माय mother सन्मान 2025, 27 कर्तबगार मुलांच्या मातांचा सन्मान. मातृत्वाचा गौरव करणारा एक आगळा वेगळा सोहळा अंबरनाथमध्ये उत्साहात पार पडला. साप्ताहिक वृत्तांत जिल्ह्याच्या वतीने माय mother सन्मान 2025 हा विशेष कार्यक्रम 11 मे रोजी मदर्स डेच्या निमित्ताने पार पडला. या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील यशस्वी व्यक्तीमागे उभ्या असलेल्या 27 मातांचा सन्मान करण्यात आला. न्यायाधीश, डॉक्टर, पायलट, पोलीस अधिकारी, उद्योजक, कुस्तीपटू, समाजसेवक अशा अनेक क्षेत्रात झळकणाऱ्या मुलांच्या यशामागचं मातृत्व येथे सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य वृषाली विनायक यांच्या प्रेरणादायी व्याख्यानाने झाली, तर गीतांच्या सुरेल मैफलीत उपस्थितांचे मन हेलावून गेले. मुख्य पाहुण्यांमध्ये माजी नगरसेवक सुभाष साळुंके, सौ सुवर्णा साळुंके, डॉक्टर पल्लवी गायकवाड, अजय श्रीनिवास चिरविला यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाचे आयोजन वृत्तांत जिल्ह्याचे संपादक शत्रुघ्न उमप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. गणेश गायकवाड, बाबू आढाव, फाल्गुनी गायकवाड आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान दिलं. मातांना शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. हा कार्यक्रम फक्त एक पुरस्कार सोहळा नव्हता, तो होता मातृत्वाला दिलेला सलाम.
आतासारखं नाही, केबलचं भाडं देणं, मोबाईलचं रिचार्ज करणं, नेटचं रिचार्ज करणं किंवा वायफायचं रिचार्ज करणं, असे कुठलाच खर्च नव्हता. पोटाला मिळाला तो श्रीमंत माणूस, त्या कुटुंबातून मी होतो. पण अचानक कंपनी बंद पडली. वडील कष्ट करायचे भरपूर, काय त्यांनी मेहनत करून आईला, आम्हाला, मोठ्या कुटुंबाला सांभाळलं. अचानक वडिलाचा मृत्यू झाला. आता गरीब कुटुंबातून एकटा कमवता माणूस जर गेला तर त्या कुटुंबावर काय होत असेल ते तुम्हाला माहिती आहे. पण त्या अंधारात पण एक प्रकाश होता, ती माझी आई होती. तिने कष्ट केलं, तिने तिचं दुःख बाजूला ठेवलं, तिने आम्हाला शिकवलं, आम्हाला मोठं केलं.
त्याच्यामुळं आम्हाला त्या आईचं दुःख, आईचं कष्ट ते आम्हाला दिसतं. कधी ती अशी बोलली नाही की मला कठीण वाटतं. तिने प्रत्येक दुःख बाजूला ठेवून ती जगली, ती आमच्यासाठी जगली. जगून तिने आम्हाला संस्कार दिले. त्याच्यामुळं मी आज सर्व जे स्वतः जळते आपल्या कुटुंबाला उजळवण्यासाठी त्या आईसाठी मी नमन होतो. या सन्मान सोहळ्यासाठी तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
आई शोधण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यांची आई विठू माऊली.
Hello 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 hello.
Vithu माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा.
माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
ऊपर में बाली भोली भाली शील की झोली हूँ, ऊपर में बाली भोली भाली शील की झोली हूँ। अजी भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, अजी भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ।
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ। दिल थाम के जहाँ देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ। करके कमाल वो आके ज़मीं पे दे के जाए आसमां. शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ.
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना. जब नजदीक से देखें तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना.
खूबी एक ही एक दिन मिटाएगी तेरी हजार खामियां.
करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए
आसमां.
शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ. शाबाशियाँ. शाबाशियाँ.
शाबाशिया.